ट्रकच्या धडकेत सेवानिवृत्त शिक्षकाचा मृत्यू. आर्णी वन विभाग कार्यालयासमोर उभ्या असलेल्या ट्रकला दुचाकीने धडक दिली. यामध्ये सेवानिवृत्त शिक्षकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना काल सकाळी 10 वाजता दरम्यान घडली. हर्षवर्धन भगत, वय वर्ष 60, राहणार दत्तरामपूर असे मृतक सेवानिवृत्त शिक्षकाचे नाव आहे. मृतक शिक्षक शहरापासून 3 किलोमीटर दत्तरामपूर येथे वास्तव्यास होते. काही दिवसांपासून हे भावसिंगनगर येथे राहायला आले होते. रविवारी दुपारी 12च्या सुमारास काही कामानिमित्त बाजारपेठमध्ये आले असता काम आटोपून आपल्या MH 29 AJ 6170 या दुचाकीने घरी जात होते. तेव्हा वनविभाग कार्यालयासमोरील शिवाशिष एजन्सीसमोर MH 34 BG 4479 हा सिमेंट भरून रात्रीपासून मुख्य रस्त्यावर वाहन उभे होते. अशातच मृतक भगत हे शहराकडून तहसीलकडे जात असताना समोरून वाहन येत असल्याच्या भीतीने भयभीत होऊन उभ्या ट्रकवर जाऊन आदळल्याने गंभीररित्या जखमी झाले. त्यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली व रक्तस्राव जास्त असल्याने त्यांना तात्काळ यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच आर्णी पोलीस घटनास्थळी पोहोचले.